नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात तिन्ही बाजूने वाहन उभे असतात, त्यामुळे परिसर वाहनांच्या गराड्यात असल्याचे दिसते. त्यामुळे तिन्ही बाजूस नो पार्किंगचे फलक लावावेत. यासह इतर मागण्यांसाठी भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीने महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात दर्शनी भागात साखळी पोल उखडून पडले आहेत, ते झाकण्यासाठी बॅरिकेड्स लावले आहेत, त्यामुळे विद्रुपीकरण होत आहे. हे उखडलेले पोल काढून नवीन पोल बसवावेत. कॉम्पाऊंड वॉलवरील 4 शोभेचे दिवे हे बंद आहेत, ते पूर्ववत सुरू करावेत. पुतळा परिसरात तिन्ही बाजूस वाहने उभे असतात, त्यामुळे संपूर्ण पुतळा परिसर वाहनांच्या गराड्यात असतो. त्यामुळे तिन्ही बाजूस नो पार्किंगची झोन लावण्यात यावेत, अशी मागणी देखील संविधान रक्षक दलाचे मराठवाडा अध्यक्ष कचरूदादा गोडबोले यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने आयुक्तांची भेट घेऊन त्यांच्याशी या संदर्भात चर्चा केली. यावेळी कचरूदादा गोडबोले, संजय बगाटे, प्रकाश कांबळे बोथीकर, भूषण मोरे, सुनील कोकरे, MB बरे, DS Kharat, Chandrakant Khandare आदी पदाधिकारी उपस्थित होते. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी परभणी महानगरकडून परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर आणि महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांसाठी मॅरेथॉन स्पर्धा जनकल्याण बँक समोरील ग्राउंड रामकृष्ण नगर येथे आयोजित करण्यात आली होती. यामध्ये प्रथम ऋतुजा लाड, द्वितीय मंगल वाघमारे, तृतीय वृषाली लाड यांना बक्षीस देण्यात आले. सर्व सहभागी झालेल्या महिलांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रियंकाताई खडके, महिला मोर्चा सरचिटणीस रुपालीताई ठाकरे, मनीषा जाधव, विजया कातकडे यांच्यासह ऋतुजा लाड, वृषाली लाड, अश्विनी ठाकरगे, प्रेरणा गायकवाड, गिरिजा दाते, सुरेखा सोनवणे, वनिता सेलूकर, शोभा जाधव, स्वरूपाराणी पगारिया, मंगल म्हेत्रे, संगीता देशपांडे, दीपाली रामपुरीकर, मनीषा साधू आदी महिला उपस्थित होत्या. त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 90व्या स्मृतिदिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आलं. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे यांनी महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. यावेळी विश्वनाथ झोडपे, सुनील पवार, त्याचबरोबर major Ananda Barje, SS Salve, Dasharath Gaikwad, VV Waghmare, Nagsen Hatyambire, MM Bare, प्राध्यापक अतुल वैराट, बाबासाहेब दबाले, DS Kharat, BL Wankhede, Ramesh Dabale, Shivaji Wawale, DN Bahadure, Pushparam Salve यांच्यासह भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.